नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ऍनिमेशनचे काम पूर्ण करण्यासाठी चिन्मय मित्राच्या घरी गेला. मित्राच्या घरचे बाहेर गेल्यामुळे दोघेही रात्रभर काम करत बसले. रात्री काम संपल्यानंतर दोघेही हॉलमधील स्वतंत्र बेडवर पडले. चिन्मयचा डोळा लागतो ना लागतो तितक्यात किचनमधील लाईट चालू झाल्याचे त्याला जाणवले. त्यानंतर काही वेळाने किचनमधून भांडी विसळण्याचा आवाज येऊ लागला. त्याला वाटलं मित्र असावा, पण त्याची नजर जेव्हा बाजूच्या बेडवर गेली तेव्हा तो मित्र गाढ झोपेत असल्याचं त्याला दिसलं. मग किचनमध्ये कोण होतं?
तर माझा एक अनुभव आहे. अ, अनुभव जुना आहे.
हां.
पण अ, आता एक संधी मिळाली त्यामुळे मी तो अनुभव सांगतो.
ओके.
अ, डोंबिवलीमध्येच अ, घडलेला अनुभव आहे. मी आणि माझा एक मित्र आहे.
हं.
अ, आम्ही दोघंही बेसिकली ॲनिमेशन आणि डिझायनिंगच्या कोर्समध्ये एकत्र होतो.
हं.
तर अ, किस्सा असा झाला की त्याच्या घरी एक दिवस ही अ, एका प्रोजेक्ट निमित्त काम होतं कॉम्प्युटरवरती. तर आम्ही दोघं एकत्र त्याच्या घरी त्या प्रोजेक्टवरती काम करत होतो. तर अ, आणि लकीली त्याच्या घरी त्या दिवशी कोणी नव्हतं.
हं.
तर अ, तो बोलला की एक काम करूया आपण, प्रोजेक्टचं काम संपलं संध्याकाळी की रात्री काहीतरी मूव्हीचा वगैरे प्लॅन करूया आणि माझ्या घरी आपण अ, मूव्ही बघूया.
हं.
काहीतरी खायला वगैरे ऑर्डर करूया आणि आपण मूव्ही बघूया.
हं.
I said okay. तर अ, आम्ही प्रोजेक्ट वगैरे संपवला आणि साधारण साडेसात आठ वाजले असतील. आम्ही अ, मूव्ही बघायला बसलो. मूव्ही बघता-बघता काहीतरी ऑर्डर करायचं म्हणून मग आम्ही तेव्हा झोमॅटो, स्विगी एवढं नव्हतं because ही गोष्ट अप्रॉक्सिमेटली टू थाउजंड फाइव्ह सिक्सच्या दरम्यानची आहे.
हं.
त्यामुळे मग आम्ही हॉटेलमधनं जाऊन अ, जेवण वगैरे पार्सल आणलं. आम्ही जेवायला बसलो. जेवण वगैरे होईपर्यंत साधारण दहा साडेदहा वाजले.
हं.
आम्ही मूव्ही कंटिन्यू करत होतो आणि अ, जसा मूव्ही संपायला आला, अ, थोडा वेळ एक अकरा साडेअकरा पर्यंतचा वेळ होता. तर त्याला मित्राला आली झोप. तर तो बोलला की एक काम कर, तू कंटिन्यू कर, मी झोपतो, मला झोप आली आहे.
हं. हं.
आणि त्याचं घर खूप मोठं होतं, म्हणजे अल्मोस्ट तीन मजल्याची बिल्डिंग आहे आणि ती अख्खी बिल्डिंग त्याचीच होती.
हं. ओके.
त्यामुळे त्याच फ्लोअरवरती त्याची जवळजवळ एक दोन ते तीन ब्लॉक्स होते.
हं.
तर तो बोलला की मी हॉलमध्ये जाऊन झोपतो, तर तू तुझं झालं की पीसी बंद कर आणि ये झोपायला. म्हटलं ठीक आहे. तर अ, मी मूवी कंटिन्यू केला बघायचं आणि अ, जसा मूवी एक साडे बारा सव्वा बाराच्या दरम्यान संपला, तर म्हटलं चला आपण पण झोपायला जाऊया.
हं.
तर अ, ज्या ठिकाणी आम्ही रूममध्ये बसलेलो होतो मूवी बघत, त्याच्या बाजूलाच हॉल होता.
हं.
एक डोअर क्रॉस करून हॉल होता. तर हॉलमध्ये बेसिकली तो सोफ्यावरती झोपलेला होता आणि सोफ्याच्या साधारण एक पाच ते दहा फूट समोर अजून एक बेड होता.
हं.
त्या बेडवरती त्यांनी झोपायसाठी मला सोय केलेली होती. तर मी तिकडे जाऊन झोपलो.
हं. हं.
आणि त्याचा हॉल खूप मोठा होता, साईजमध्ये खूप मोठा होता आणि हॉलच्या कनेक्टेडच लगेच पुढे किचन होता आणि किचनच्या पुढे गॅलरी होती.
हं. हं.
तर अ, मी म्हणजे सिच्युएशन अशी होती की पहिले अ, स- सोफ्यावर तो झोपलेला, त्याच्या पुढे एक आठ दहा फुटावर एक बेड होता, त्याच्यावर मी झोपलेलो आणि माझ्या एक दोन तीन फूट मागे किचन चालू होतं आणि तिकडनं मग गॅलरी होती.
हं. हं.
तर झोपलो आणि साधारण एक पंधरा वीस मिनिटात अ, हळूहळू झोप लागायला लागली. डोळा हळूहळू मिटायला लागले. अ, अचानक एक साधारण अर्धा तास झाला असेल झोप लागून, किचनमध्ये मला लाईट लागल्याचा आवाज आला.
हं.
म्हणजे बटन आपण जेव्हा किचनमध्ये दाबतो तेव्हा कसा आवाज येईल तसा आवाज आला. सो I said की अ, कोणीतरी गेलं असेल, हाच गेला असेल. मग मी डोळे उघडले पण नाही, मी झोपलेलो होतो.
हं.
थोड्या वेळाने परत लाईट बंद झाल्याचा आवाज आला.
हं.
सो I assume की तो रिटर्न आला असेल. म्हणजे आपण एक जस्ट इमॅजिन करतो ना झोपेमध्येच तसं.
हं.
परत एक पाच दहा मिनिटांनी परत लाईट लागल्याचा आवाज आला.
हं.
यावेळेस थोडंसं मला वाटलं की पाच मिनिटाच्या डिस्टन्सवरती हा परत कशाला गेला असेल.
हं.
सो मी डोळे उघडले तर किचनमध्ये लाईट चालू झालेला होता आणि माझ्या डोळ्यासमोर तो झोपलेला दिसला मला.
हं.
सो मला थोडंसं ऑड वाटलं की हा तर झोपलाय, लाईट कसा काय चालू झाला?
हं.
तर कदाचित मला असं वाटलं की हा लाईट लावून आला असेल आणि झोपला असेल आणि मला थोड्या वेळाने जाग आली असेल.
हं.
म्हणून मी थोडंसं एक पॉझिटिव्हली थोडंसं ती गोष्ट घेतली.
हं.
अ, पण मग मी झोपलो परत. थोड्या वेळाने लाईट बंद झाला ऑटोमॅटिकली.
हं, हं.
बटन दाबल्याचा पुन्हा एकदा आवाज आला.
हं.
मला ही गोष्ट तर ह्यावेळेस नक्कीच खटकली की मगाशी जे आपण अनुभवलं, लाईट लागला, आता परत लाईट बंद झाला. व्हेअरॲज समोर जो माझा मित्र आहे तो तसाच अ, सोफ्यावर झोपलेला आहे.
झोपलेला. हं.
अ, मग मी उठलो आणि किचनमध्ये गेलो आणि चेक केलं तर किचनमध्ये तर कोणी नव्हतं, बट लाईट पण बंद होता. सो I सेड की कदाचित चुकून लागला असेल, बटन खराब असेल, I don't know.
हं. हं.
मग मी येऊन परत झोपलो. झोपल्यावरती जवळजवळ पंधरा वीस मिनिटं काहीच झालं नाही. अ, पण पंधरा वीस मिनिटानंतर परत लाईट लागला.
हं. हं.
आणि मला ह्यावेळेस नक्की वाटलं की हे थोडंसं विचित्र आहे because अ, एखादं बटन अचानक परत लागणं, परत बंद होणं, ते पण इतक्या उशिरा, इतक्या वेळ तर काही नव्हतं झालं.
हं. हं, हं.
आणि अ, मला ते थोडंसं ऑड वाटत होतं. पण ह्यावेळेस थोडीशी डेअरिंग होत नव्हती आत जायची. तर मी अ, असे डोळे किलकिले करून मागच्या साइडला बघितलं, तर अ, लाईट लागलेला होता किचनमध्ये, पण आत जायची डेअरिंग होत नव्हती.
हं. हं. हं.
आणि थोड्या वेळाने परत लाईट बंद झाला.
हो.
आणि ही गोष्ट जवळ-जवळ दोन ते तीन वेळा रिपीट झाली.
हं.
अ, मला असं वाटत होतं की त्याला उठवावं आणि विचारावं की नक्की काय सीन होतोय?
हं. हं.
पण म्हटलं की कदाचित आपलाच अ, जास्त ओव्हर आपण थिंकिंग करतोय म्हणून होत असेल.
हं.
म्हणून मी झोपून राहिलो. नेक्स्ट टाईम जेव्हा परत लाईट चालू झाला ना, तेव्हा मला आतमध्ये किचनमधनं सिंकमध्ये भांडी विसळण्याचा आवाज आला.
हं. ओह गॉड!
आणि ही घटना खूपच शॉकिंग होती माझ्यासाठी because एखादं भांडं पडणं म्हणजे आपण म्हणतो मांजर असेल किंवा उंदीर असेल त्याच्यामुळे एखादं भांडं समजणं पडलं is okay.
हं, हं. समजलं. <coughs> हं.
बट ती अ, भांडी विसळण्याचा जो आवाज झाला त्याच्याने मला खूपच ते शॉकिंग होतं.
हं, हं.
आणि तरी पण मी अ, थोडीशी डेअरिंग करून उठायचा विचार केलेला पण होत नव्हतं.
हं.
म्हणून मी पांघरूण अक्षरशः डोक्यावरनं घेऊन परत झोपलो. म्हटलं जाऊ दे आपण इग्नोर करूया.
हं.
आणि विदिन टेन फिफ्टीन मिनिट्स परत लाईट बंद झाला बंद झाला. परत लाईट चालू झाला आणि यावेळेस कोणीतरी किचनमध्ये वॉक करतंय.
हं. हो.
असा लिटरली आवाज होता की किचनमध्ये कोणीतरी वावरतंय.
हं.
It's like की एखादी लेडी किचनमधली रोजचं काम करणारी आणि ती तिचं रोजचं काम करते, असे आवाज किचनमधनं येत होते.
हं. हं.
आणि यावेळेस तर मला अक्षरशः म्हणजे असं झालं की आत्ता जर मी ह्याला उठवलं नाही तर कदाचित अजून पुढे काय होईल आणि काय फेस करायला लागेल.
हं, सांगता येत.
मी तो आवाज आला ऐकल्यानंतर एक पाच मिनिटानंतर इमिडिएटली उठलो आणि त्याला उठवलं की "अरे मित्रा उठ, मला किचनमधनं काहीतरी आवाज येतोय."
हं.
आणि तो गाढ झोपलेला. त्याला कसली शुद्ध नव्हती.
हं.
मी त्याला अक्षरशः हलवून-हलवून उठवलं की "अरे असं-असं झालंय, आतमधनं मला आवाज येतोय.
हं. हं.
पैंजणासारखा आवाज आला, किचनमध्ये कोणीतरी भांडी विसळतंय असा आवाज आला." आणि या सगळ्यावरती त्यांनी एक शॉकिंग उत्तर मला दिलं, "अरे झोप, झोप. ती माझी आत्या असेल, अ, ती काही करणार नाही झोप."
शॉक. अरे देवा!
आणि माझा माझं असं झालं की "अरे तू काय बोलतोय कळतंय का तुला?
<chuckles>
रात्रीचे दीड दोन वाजलेत आणि तू मला म्हणतोय की तुझ्या घरामध्ये तुझी आत्या असेल, ती तुला काही करणार नाही, तू झोप."
हां.
आणि माझं असं झालं की "तू काय बोलतोय कळतंय का तुला?
बापरे!
तू उठ पहिले आणि मला सांग की एक्सप्लेन कर काय झालं?"
हं. हं.
तर तो उठला. त्याने मला दोन मिनिटं बसवलं आणि मला सांगितलं की "माझी आत्या काही वर्षापूर्वी एक्सपायर झालेली.
हं. हं.
तर ती आमच्या घरात अजूनही आहे हे आमच्या घरातल्या सगळ्यांना माहिती आहे."
बापरे!
पण ती कोणाला काही करत नाही.
हं.
म्हटलं अरे सगळं मान्य आहे. पण तुझ्या घरी एक बाहेरचा माणूस येतो, तुझा मित्र येतो आणि तुला त्याला ही गोष्ट खूप शॉकिंग आहे आणि घरात एखादं भूत वावरतंय आणि तू इतका कसा काय थंड रिएक्शन देऊ शकतो?
हं.
मी लिटरली त्या दीड दोन वाजता त्याच्या घरातनं जे माझं बॅग वगैरे होतं ते उचललं आणि तसाच बाहेर पडलो आणि धावत घरी पोहोचलो आणि अक्षरशः त्या रात्री मला बिलकुल झोप आली नाही. आणि नेक्स्ट डे आम्ही जेव्हा भेटलो त्याला मी सांगितलं, "अरे तू काय रात्री बोलत होता, की तू नक्की शुद्धीर होता का काय?"
हां.
त्यांनी मला सगळं सांगितलं की "नाही असंच झालेलं होतं.
हं.
आमच्या घराच्या बॅक साइडला एक विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये तिने आत्महत्या केलेली.
हं. हं.
Because त्यावेळेस जेव्हा ती अ, म्हणजे तिचं एखादं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स टाइप गोष्ट झालेली होती आणि त्याच्यातनं वाद झालेले होते आणि त्या वादांमधनं तिने आत्महत्या करून स्वतःचा जीव संपवलेला, की माझ्यामुळे इतरांना कोणाला त्रास नको म्हणून."
हं. हं, हं,
पण त्याच्यानंतर जेव्हा ही गोष्ट झाली, त्याच्यानंतर जवळजवळ चार सहा महिन्यानंतर आम्हाला घरात पहिल्यांदा तिचा वावर असल्याचं जाणवलं.
हं.
आणि नंतर नंतर आम्हाला ती तिचा वावर बराच वेळा जाणवला आणि काही वेळा तिचं थोडंसं दृश्य पण आम्हाला दिसलं की ती किचनमध्ये गेलीये किंवा काय.
हं. हं.
आणि ते फक्त किचनमधनंच आम्हाला आवाज यासाठी येतात कारण तिला स्वयंपाकाची आणि किचनच्या आवराआवरीची खूप सवय होती.
हं.
त्यामुळे ती लाईट चालू करणं, भांडी विसळणं, किचनमध्ये वावरणं हे ती करायची.
हं.
आणि जेव्हा आम्ही हे अनुभवलं आणि आम्हाला कळलं की हे काहीच हार्मफुल नाहीये, त्यामुळे आम्ही रिलॅक्स होतो.
हं.
बट व्हेरी सॉरी की तुला हे सांगायचं राहून गेलं आणि ते तू अनुभवलंस आणि तुझ्यासाठी ती गोष्ट शॉकिंग होती. Sorry for that.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते.
तिचंही असं आहे की ते बोलत
झाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हा.
मला तमाशा बघूनच जा.
बाई.
पाहिलं, गेली दोन वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची शंभरी देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास पंधराशेच्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.